की मला माझ्या सासवडचा विकास करायचा आहे. सासवड हे चांगल्या प्रकारचं शहर आहे, पुण्याचं उपनगर म्हणून संबोधलं जातं आणि ते उपनगर आहे, त्याच्यामध्ये कशा सोयी सुविधा देता येतील. विमानतळ आपल्याकडं तालुक्यामध्ये होत आहे आणि आम्हाला सर्व दोघांनाही जे काकासाहेबांनी वसा घालून दिलाय लोकसेवाचा, तो दोघांनाही आम्हाला पुढे न्यायचा आहे आणि त्याच्याकरता आम्ही जिद्दीने लोकांच्यापर्यंत पुढे जातोय. लोकही आम्हाला जनमत आमच्या पाठीमागं आहे. सासवडकर नागरिकांना विश्वास आहे की आम्ही काम करून दाखवू.
नमस्कार, मी अमोल तोरणे, NavaRashtraमध्ये आपलं स्वागत. ज्या पुणे जिल्ह्यातील एक महत्त्वाची नगर परिषद आणि पुणे शहराच्या लगतची असलेली जी नगर परिषद आहे सासवड नगर परिषद, या सासवड नगर परिषदेची निवडणूक रंगतदार होत आहे, चुरशीची होत आहे. तसं बघायला गेलं तर सासवड नगर परिषदेमध्ये माजी आमदार जे आहेत संजय जगताप यांचं प्राबल्य आहे आणि या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रथमच भाजपच्या चिन्हावरती त्यांच्या आई आणि माजी नगराध्यक्ष ज्यांनी मला वाटतं 2 टर्म काम केलं त्या आनंदी काकी जगताप आपल्यासोबत आहेत. साधारणतः तसं बघायला गेलं तर भाजपच्या चिन्हावरती ते पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहेत. जे माजी आमदार संजय जगताप यांनी भाजपची विचारधारा स्वीकारण्याचा निर्णय घेऊन ते भाजपमध्ये सक्रिय झालेले आहेत. त्यामुळं तसं बघायला गेलं तर सासवड नगर परिषदेमध्ये चंदूकाका जगताप जे पुरंदरचे दिवंगत आमदार होते, त्यांनी गेले अनेक वर्ष या पुरंदर तालुक्याचं नेतृत्व केलं. त्यानंतरची धुरा त्यांनी त्यांचे चिरंजीव संजय जगताप यांच्यावरती सोपवली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पुरंदर तालुक्याचं त्यांनी सक्षमपणे आमदार म्हणून काम केलं. आता ते भाजपसोबत आहेत. तर त्यांच्या ज्या मातोश्री आहेत आणि माजी नगराध्यक्ष आहेत, त्या नगराध्यक्ष पदाच्या भाजपच्या उमेदवार म्हणून त्या सध्या रिंगणात उतरले आहेत. काकी नमस्कार. काकी, काय सांगाल आपण की ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक तसं बघायला गेलं तर लक्षवेधी आहे, कारण पहिल्यांदाच भाजपच्या चिन्हावरती तुम्ही ही निवडणूक लढवत आहात. तसं बघायला गेलं तर सासवड शहर हे प्रचंड वाढतंय, कारण पुण्याची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर वाढते, त्यामुळं तो जो भार आहे तो साहजिकच आपल्या शहरावरती येतो.
बरोबर.
तर आपण 2 टर्म काम केलं तर काय आव्हान आहेत आणि कशा पद्धतीने तुम्ही मतदारांसमोर जात आहे? हा, असू द्या, राहू द्या, मी धरतो.
आज जो सासवड नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि ती निवडणूक मी नगराध्यक्ष म्हणून लढवत आहे. तर आज आम्हाला सासवड शहराचं जे कायापालट आहे तो काकासाहेबांनी जी आखून दिलेली आहे आणि काकासाहेबांनी पूर्ण शहराचा नकाशा आमचा बदललेला आहे. त्यांनी पूर्ण लक्ष घालून जे पॉईंट घालून दिलेले आहेत ते आम्ही पुढे चालवलेले आहेत. मी 2 वेळेला नगराध्यक्ष होते, त्यावेळेलाही माझ्याकडनं कामं झालेली आहेत आणि उर्वरित राहिलेली कामं आहेत ते आता मला करायची आहेत. आणि ही माझी जनतेची सेवा करायची अपेक्षा आहे की माझ्याकडनं जनतेची सेवा होईल, मी तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत काम करेल आणि त्याला आमच्या चिरंजीवांची साथ आहे. तर भाजपचं जे चिन्ह आहे ते कमळ आहे. तर आम्हाला जे भाजपमध्ये, कारण की मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला मध्यंतरी काय केलं की नगरपालिका ही प्रशासनाच्या ताब्यात गेली आणि प्रशासनाच्या ताब्यात गेल्यामुळे थोडं सासवडवरती दुर्लक्ष झालं. मग त्याच्यामध्ये ज्या त्रुटी राहिल्या, आमचे ड्रेनेज राहिली, पाण्याची लाईन मंजूर झालेली राहिली, परत थोडे लहान मोठे रस्ते राहिले, त्याच्यामुळे जरा सासवड दुर्लक्षित झालं आणि त्याला निधी अभावी थोडं कमतरता भासली. केवळ शासन नसल्यामुळे तिथे अडचणी आल्या. तर मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला तो निधी आता मंजूर केलेला आहे आणि त्यांनी असा निधी मंजूर करून काम चालू करणार, आचारसंहिता लागल्यामुळे आता काम करता आलं नाही. तर त्याच्याकरता संजयनी जो निर्णय घेतला आहे की मला माझ्या सासवडचा विकास करायचा आहे. सासवड हे चांगल्या प्रकारचं शहर आहे, पुण्याचं उपनगर म्हणून संबोधलं जातं आणि ते उपनगर आहे, त्याच्यामध्ये कशा सोयी सुविधा देता येतील. विमानतळ आपल्याकडं तालुक्यामध्ये होत आहे, त्या तालुक्याच्या विमानतळाचा आम्हाला शेतकरी लोकांना फायदा होणार आहे. एक फ्रूटचं एक आमचा तालुका म्हणजे फ्रूटमध्ये प्रसिद्ध आहे, अंजीर असेल, डाळिंब असेल, सीताफळ असेल, तर त्यालाही चांगल्या प्रकारचं मार्केटिंग मिळून जाईल आणि आमच्या तरुणांना चांगल्या संध्या मिळतील की तरुण जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार चांगले उपलब्ध होऊन जातील. ही अशी आमची आशा आहे आणि त्याच्याकरता आम्ही सर्व प्रयत्नशील आहे. संजयचा दृष्टिकोन चांगल्या दृष्टिकोनात आहे की पक्ष आम्ही पाहत नाही, पक्षापेक्षा तसं लोकांच्या हिताचे दृष्टिकोन आम्ही लक्षात घेतो आणि आम्हाला सर्व दोघांनाही जे काकासाहेबांनी वसा घालून दिलाय लोकसेवाचा, तो दोघांनाही आम्हाला पुढे न्यायचा आहे आणि त्याच्याकरता आम्ही जिद्दीने लोकांच्या पर्यंत पुढे जातोय. लोकही आम्हाला जन्मत आमच्या पाठीमागं आहे. सासवडकर नागरिकांना विश्वास आहे की आम्ही काम करून दाखवू, कारण काकासाहेबांनी केलेलं आहे, त्याच्यावर सर्वांचा विश्वास आहे. तर आम्ही त्या पद्धतीने काम करतोय, तर आणि आम्ही काम करू, त्याच्यामुळे आम्हाला लोकमताचा चांगला प्रतिसाद आहे. एवढंही मी आजच्या क्षणी आपल्याला सांगते आणि आजच्या याला शुभेच्छा देते.
भाजपचं कमळ फुलेल सासवड नगर परिषदेमध्ये असा विश्वास.
हो, आम्हाला खात्री आहे, लोक जनता आमच्या पाठीशी आहे आणि जनतेचा विश्वास आहे आमच्या कामावरती आणि आम्ही जे जनतेपर्यंत काम करणार आहे ते जनताच काम करणार आहे. तळागाळातल्या लोकांच्या पर्यंत आम्हाला पोहोचायचं आहे. तळागाळातल्या लोकांचं ही शिक्षण असो, पाणी, लाईट वगैरे सर्व सुविधा आम्हाला त्यांना पुरवायच्या आणि चांगल्या प्रकारचं सासवड शहर करायचंय. त्याच्याकरता आम्हाला खात्री आहे की आम्हाला सर्वजण चांगल्या प्रकारचं सहाय्य करतील आणि सासवड शहरामध्ये कमळ फुलेल म्हणून.
आत्ताच माजी नगराध्यक्ष आणि भाजपच्या ज्या उमेदवार आहेत आनंदी काकी जगताप यांच्याशीच आपण संवाद साधला. सासवडमध्ये, सासवड शहरामध्ये, सासवड नगर परिषदेमध्ये कमळ फुलेल असा विश्वास त्यांनी ठामपणाने व्यक्त केलेला आहे. आता सासवडची निवडणूक आहे, ते पुणे जिल्ह्यामध्ये लक्षवेधी होत आहे. विरोधी जे उमेदवार आहेत ते युतीच्याच पक्षातले शिवसेनेचे उमेदवार समोर आहेत. मात्र तसं बघायला गेलं तर सासवड नगर परिषदेमध्ये, सासवड शहरामध्ये जगतापांचं संजय जगताप असतील किंवा त्यापूर्वी त्यांचे वडील चंदूकाका जगताप असतील, यांचंच प्राबल्य राहिलेलं आहे. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये तेव्हा त्यांनी काकींनी म्हटल्याप्रमाणे कमळ फुलेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. तरी देखील होणाऱ्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने लोक प्रतिसाद देतात हे आपल्याला पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. अमोल तोरणे, NavaRashtra, बारामती.